काय गं केया, आज कसले उपवास आहे तुला? ना चतुर्थी ना एकादशी. अहो सासूबाई, आता नवरात्र सुरू होत आहेत ना, तेव्हा रोज साबुदाण्याची खिचडीच तर खावी लागणार आहे. त्याचीच प्रॅक्टिस करतेय. आत्तापासूनच? हो, एकदा पोटाला सवय झाली की मग ऍसिडिटी वगैरे काही होणार नाही. किती भोळी ग माझी सून ती. म्हणे मुलगी शिकली आणि प्रगती झाली, ही यांची बुद्धी. बघा अजून बघा की याचे व्हिडिओज करा अजून तिला फॉलो. काय तुम्ही पण. अग उपवासाला नुसती साबुदाण्याची खिचडी नसते खायची. मग ही बघ सुप्रीम भगर, यापासून तू हवे तेवढे पदार्थ बनवू शकते. उपवासाचे थालीपीठ, डोसे, इडली, मेदूवडे, खीर, भजी, शिरा, गुलाबजाम, धिरडे.
What?
बापरे, खायच्या पाहिजे हे. ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर.
Oh my god.
आता तुझ्या पोटाला साबुदाण्याची सवय करण्याची गरज नाही, म्हणजे नो ऍसिडिटी. वाव, चला बनवते काहीतरी चमचमीत. अगं आताच? मग मला बनवण्याची प्रॅक्टिस व्हायला नको? बरं बाई बनव, मलाही थोडं बनव. अशा भरपूर रेसिपीजसाठी सुप्रीम भगरच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि तुम्हा सर्वांना सुप्रीम भगर कडून नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.